आई मला काय झाले? त्या काकाने चॉकलेट देऊन नेले, त्यांनी विचित्रच घाण घाण केले. तेव्हापासून तू सारखी रडत आहेस. आई मला सांग ना, मला काय झाले? खूप दुखले, पहिले मी खूप रडले, दवाखान्यातून मी बरी होऊन आले. तू मात्र अजून दुःखी दिसत आहेस. आई मला सांग ना, मला काय झाले? मला बघून बाबा कावरे बावरे का झाले? आजी मावशी गाऊन धावत का आले? सगळेजण माझ्याकडे दयेने का बघतात? आई मला सांग ना, मला काय झाले? बरं झालं त्यांना जेलमध्ये टाकले, नाहीतर पुन्हा आपल्या घरी असते आले. माझे जीवन उद्ध्वस्त झाले सारे का म्हणतात? आई मला सांग ना, मला काय झाले? तूच म्हणतेस चूक नसेल तर घाबरायचं नाही, तूच म्हणतेस चूक नसेल तर घाबरायचं नाही, लढायचं सहन करायचं नाही, लढायचं सहन करायचं नाही. लढेन मी लढेन, हस वाटल्यास नको सांगूस, हस वाटल्यास नको सांगूस, मला काय झाले, मला काय झाले, मला काय झाले.